कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथील 8वी आणि 12वीच्या जवळपास 45 विद्यार्थ्यांना डोंगरगाव ते मोहरा असं 3 किलोमीटरचा प्रवास रोज चिखल तुडून आणि पाण्यातून करावा लागतोय. त्यामुळे पालकांमध्ये संताप व्यक्त होतोय. तसेच या रस्त्याअभावी शाळेत जाण्यासाठी उशीर होत असून या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान सुद्धा होतोय. शासनाने मातोश्री पाणंद रस्ते योजनेअंतर्गत हा रस्ता मंजूर करून या रस्त्याच्या चांगल्या स्वरूपाचं काम करून द्यावे अशी मागणी शेतकरी आणि विद्यार्थी, पालक आणि ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येते. या रस्त्याचं काम न झाल्यास कायदेशीर मार्गाने विद्यार्थी आणि ग्रामपंचायत रस्ता रोको आंदोलन करतील असे मत समस्त ग्रामस्थांनी व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. कन्नड तालुक्यातील दहीगाव ग्रामपंचायतने लोक आयुक्त व सरपंच किशोर सतुके यांच्याविरुद्ध आणलेला अविश्वास ठराव बुधवारी झालेल्या ग्रामसभेतील गुप्त मतदान मंजूर झाला आहे. एकूण 1009 जणांनी मतदान केलंय. यापैकी सतुके यांना 438 मते मिळाली तर इतर 519 मते त्यांच्या विरोधात गेली. त्यामुळे जवळपास 81 मताने पराभव झाल्याने त्यांना सरपंच पदावरून पाय उतार व्हावे लागले. 2.5 वर्षापूर्वी थेट जनतेने निवडलेल्या सरपंचाला पदावरून खाली घेतल्याची ही पहिलीच जिल्ह्यातील घटना ठरली. यावेळी पिशोर पोलीस स्टेशनच्या वतीने सहाय्यक पोलीस आणि निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त होता. तर यावेळी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांततेने मतदान पार पडले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी 27 ऑगस्ट रोजी अंतरवली सराठी येथील मुंबईकडे निघणाऱ्या महामोर्चाची तयारी जोरदार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शहरालगतच्या झाल्टा गावात सायंकाळी आयोजित केलेल्या बैठकीत मनोज जरांगे समाज बांधवांना मार्गदर्शन करत होते. आपापसातील वाद सोडा, समाजाची एकजूट करून आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी 29 ऑगस्टला मुंबईतील महामोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी व्हा असे आवाहन त्यांनी केले. तर मी शब्द देतोय की आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नसून मुंबई सोडणार नाही, असा इशारा मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
ज्याला कीर्तन ऐकायचं कीर्तन ऐका, ज्याला भजन ऐकायचं त्याने भजन ऐका, ज्याला शाहिरी आवडते त्याने शाहिरी जबरदस्त पोवाडे ऐका, आणि ज्याला काहीच आवडत नाही त्याने आपण आपल्या गाडीला डीजे घेतलेले चलून धांगाड धांगाड तुपल्या एका कडे तिकडं काय करतो मग आता तुपल्या दणदण पाहतो मी काय करू आता, ते ऐकतच नाहीत म्हणलं. तुपल्या एका कोपऱ्यात चलून तिकडे गोटे गाठे, तिकडे गोटे बिटे अवघड अशी मुंबई असे गोटे बसता आहे ना त्याच्यावर, जर उठा आहे ना ह्या बारी नाही ना दिलंच ना चॅलेंज, देवेंद्र फडणवीस चॅलेंज दिलंच ना, काही बोललो का मी त्याला? त्यांना म्हणतो बाबा, जाऊ द्या त्यांना, साहेब ते साहेब म्हणतो काय करता मग आता? मी मीडियावाल्याचा खरंच सांगतो, मला सन्मान करतो, कारण 2 वर्ष झाले त्यांनी मराठाचा मुद्दा असा लावून धरला म्हणून.
लोणार तालुक्यातील महारचिकना येथील विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलच्या खेळाडूंची बुद्धिबळ स्पर्धेत जिल्हा स्तरावर निवड झाली आहे. सदर स्पर्धेचे आयोजन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद बुलढाणा, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि तालुका क्रीडा समिती लोणार यांच्या सहयोगाने करण्यात आले होते. यामध्ये सातवीच्या नचिकेता परमेश्वर उगल मुगले यांचा बुद्धिबळ स्पर्धेत लोणार तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळून जिल्हास्तरावर निवड झाली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष समाधान ढाकणे, मुख्याध्यापक SS Dhakane, क्रीडा शिक्षक गणेश घुगे, शाळेचे शिक्षक आणि इतर कर्मचारी वर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट कामगिरी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. चाकूर तालुक्यातील चापोली शंकरवाडीतील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याच्या गंभीर समस्येला सामोरे जात आहे. दरवर्षी पावसाळ्यात या विभागातील शेत रस्ता अक्षरशः पाण्यात बुडत असल्यामुळे शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन शेतापर्यंत जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रश्न कायम आहे, तरी प्रशासन डोळेझाक का करतंय असा संतप्त सवाल इथल्या शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. याच पार्श्वभूमीवर सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन चाकूर तहसीलदार नरसिंग जाधव यांना निवेदन दिलंय. जर तातडीने उपाययोजना न केल्यास 29 ऑगस्टला तहसील कार्यालयासमोर लक्षणीय उपस्थित छेडण्यात येईल असा इशारा या निवेदनात देण्यात आला आहे. तर संबंधित विभागाशी तात्काळ पत्रव्यवहार करून शेतकऱ्यांच्या रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू असं तहसीलदारांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी.
सध्याच्या परिस्थितीत शेताचा वाद सर्वत्र वाढत असून सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांवर गर्भ श्रीमंतांनी दबाव आणून आणि राजकीय पुढाकारांचा गैरफायदा घेऊन मूळ वहिवाट असलेला रस्ताच गायब करण्यात आलाय. सर्वसामान्य नागरिकांनी याबाबत महसूल प्रशासनाकडे तक्रार केली असून जिल्हाधिकारी यात हस्तक्षेप करून गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी करत आहेत. अशीच गंभीर परिस्थिती नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यात हाडोळी जहागीरदार येथे सुद्धा झाली असून मूळ वहिवाट रस्ता गायब झाल्याने इथल्या सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे येथील नागरिक आता जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून न्यायाची अपेक्षा करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. बिहार येथील महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी महाराष्ट्रात पंचशील धम्मध्वज यात्रा काढली जात आहे. बिहार येथील आंदोलनातील प्रमुख भंते विनाचार्य यांच्या नेतृत्वात नागपूर दीक्षाभूमी ते मुंबई चैत्यभूमी अशी ही यात्रा काढली जात असून ही यात्रा आज बुलढाणा जिल्ह्यात दाखल झाली. ज्या पद्धतीने इतर धर्मीयांचे मंदिर श्रद्धास्थळे त्यांच्या ताब्यात आहे, त्याच धर्तीवर बौद्धांचे श्रद्धास्थान असलेले बिहार येथे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी ही यात्रा महाराष्ट्रात काढली जाते.
संवाद यात्रा यहाँ पर बुलढाणा में आई है, तो क्या इसका उद्देश्य है, क्या कहेंगे?
उद्देश्य पूरे देश को पता चल गया है कि भारत के इतिहास में पहली बार कोई 68 दिन कोई भिक्षु जेल काट के आया और ये 68 दिन जेल काटने के पीछे भी उद्देश्य पता है। महाबोधि महाविहार मुक्ति का आंदोलन वो आज से नहीं, 134 साल से लगातार भारत देश में चलाया जा रहा है। इतना हुआ कि सफलता ही नहीं मिली, समाज को ज़्यादा पता नहीं चला, जिस कारण ये आंदोलन दो बार लड़ा गया और दोनों बार आंदोलन को किसी तरह कारणवश ये रुक गया। इस बार जब 12 फरवरी 2025 को ये आंदोलन की शुरुआत बोध गया धरना स्थल से हुई, तो वहां से पूरे देश में संदेश गया। आप सभी पत्रकार बंधु सोशल मीडिया के द्वारा पता चला कि दुनिया में इस तरह का भी अन्याय होता है कि मस्जिद मुसलमानों के पास होती है, हिंदू मंदिर हिंदुओं के पास होता है, गुरुद्वारा सिखों के पास होता है, चर्च ईसाइयों के पास होता है, पर बौद्धों के पास महाबोधि महाविहार नहीं है।
क्राईम सीन ॲप्लिकेशन अद्ययावत करणे, घटनास्थळावरील पुरावे फोटो व्हिडिओच्या माध्यमातून एकत्रित करणे, रक्त DNA बलात्काराच्या गुन्ह्यातील पुरावा संकलित करणे यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आता महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गुन्हा सिद्ध करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा वापर आता बुलढाणा जिल्ह्यात होणार असून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे फीत कापून लोकार्पण करण्यात आले. जिल्ह्यात सध्या एक व्हॅन आली असून अजून 5 उपविभागीय पोलीस कार्यालयात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिली.
बुलढाणा जिल्ह्याला एक नवीन एक फॉरेन्सिक व्हॅन आपल्याला लाभलेली आहे. Director of Forensic Science Laboratory Mumbai आणि शासनाने आपल्याला ही व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशा अधिक व्हॅन्स आपल्याला पुढे पण उपलब्ध होणार आहेत प्रत्येक उपविभागासाठी. सध्या ही व्हॅन आपण उपविभाग बुलढाणाकरिता आहे, परंतु आपण जिल्ह्यात वापरतो आहे. या व्हॅनच्या जी उपयोग आहे त्यामध्ये आपण जैविक आणि रासायनिक जे एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन आपण करणार आहोत. त्या व्यतिरिक्त इतर जे डिजिटल एव्हिडन्सेस आहेत ते कलेक्शन करण्यासाठी पण यामध्ये बरेचसे आपल्याला इक्विपमेंट्स लाभलेले आहेत. त्यामध्ये राईट ब्लॉकर असतील, पॅराडिस बॅग आहे इत्यादी साहित्य आपल्याला लाभलेले आहे, डिजिटल कॅमेरा पण आहे. तर निश्चितच या व्हॅनचा आपल्याला खूप चांगल्या रीते इथे तपासामध्ये याचा उपयोग होणार आहे.
सायबरचं डिटेक्शन याच्यामध्ये होणार आहे.
येस, डिजिटल एव्हिडन्सेस कलेक्शन या किट्स आहेत त्यामध्ये त्याचा पण उपयोग त्या गुन्ह्यामध्ये आपल्याला तपासामध्ये होईल. Thank you.
Barshi तालुक्यातील आगळगाव पासून 2 किलोमीटर अंतरावर 692 किलो गांजा जप्त करण्यात आला असून यामध्ये एक ट्रक, आयशर टेम्पो आणि स्विफ्ट डिझायर या वाहनावर कारवाई करत आरोपीला अटक करण्यात आली. तर बार्शी तालुका पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना ही कारवाई करण्यात यश आलंय.
चालू तुमचं डिस्कस.
वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाचे राज्यभर विविध महाविद्यालय असून त्यामध्ये परिचारिका पदवी महाविद्यालय आणि त्याला जोडून रुग्णालय आहेत. या सर्व रुग्णालयात परिचारिकांची मोठी गरज भासते. संबंधित भरती प्रक्रिया राज्य सरकारमार्फत वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागातर्फे राबवण्यात येते. या संदर्भात काही दिवसापूर्वी संबंधित विभागाने परिपत्रक काढून अचानक 80% महिला परिचारिका आणि 20% पुरुष असा अन्यायकारक निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्यभरातील नर्सिंग विद्यार्थी आणि युवकांमध्ये तीव्र नाराजी असून ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेल नर्सिंग बचाव समितीच्या वतीने भव्य आंदोलन करण्यात आले.
5 दिवस झाले उपोषणकर्त्यांची दखल कधी घेणार प्रशासन? 5 दिवस झाले उपोषणकर्त्यांची दखल कधी घेणार? जवाब दो. 5 दिवस झाले. हमारी लढाई जिंदाबाद.
आम्ही इथं आज मेल नर्सेस बचाव समिती यांच्या समर्थनार्थ आज ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन यांच्या वतीने हे धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. आज या ठिकाणी 18 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मेल नर्सेस बचाव समितीचे कार्यकर्ते सचिन कंधारे, दुर्गादास शिंदे आणि शंकर नाईक नवरे हे उपोषण करत आहेत. नर्सेसच्या 80-20 महिला DMERच्या भरतीमध्ये जो चुकीचा असंवैधानिक निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे.
रोहित पवार अभ्यास करून बोलत नाहीत, त्यामुळे ते कुठल्याही परीक्षेत नापास होतात, असा खोचक टोला भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी लगावलाय. ते म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फक्त परशुराम विकास मंडळाला निधी दिला असा आरोप बिनडोकपणाचा असून सर्व मंडळांना समान निधी दिलाय, त्यामध्ये भेदभाव केला नाही. मात्र जातीपातीचं राजकारण करणाऱ्या काकांचा वारसा चालवताना रोहित पवार हे अभ्यास करून कधी बोलत नाहीत, त्यामुळे कुठल्याही परीक्षेत ते नापास होतात. दरम्यान तरुण नेतृत्वाने जातीपातीच्या राजकारणावर बोलण्यापेक्षा नवीन पिढीला योग्य संदेश दिला जाईल असं राजकारण करायला हवं, असा सल्ला देखील राम कुलकर्णी यांनी दिला आहे.
रोहित पवारांचं राजकारण किती क्रूर आहे महाराष्ट्रानं पाहिलं. जयंतराव पाटील त्यांचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांना बाजूला केलं, शशिकांत शिंदेंना तिथं आणलं. आता प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे घरातच बसवलेत, त्यांना माध्यमासमोर येऊ देत नाहीत, बोलू देत नाहीत, महाराष्ट्रात फिरू देत नाहीत, कारण नेता व्हायचं रोहित पवारांना. द्वेषाचं राजकारण ते नेहमीच करतात, कारण त्यांनी आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळाला निधी दिला म्हणून टीका केली. मला त्यांना हे सांगायचं आहे की तुम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांना अजून ओळखलंच नाही. या महाराष्ट्रामध्ये असे एकमेव मुख्यमंत्री 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकासाच्या प्रक्रियेत घेऊन आणतात. कधी जातीवाद करत नाहीत, भेदभाव करत नाहीत. सर्व समान निधी असेल, योजना असतील. तुमच्या काकासारखा त्यांचा स्वभाव नाही. रोहित पवार, लक्षात घ्या, जातीपातीच्या राजकारणाचा वारसा तुमच्या घरातच आहे. आणि म्हणून महायुती सरकारनं जेवढे महामंडळ निर्माण केलेत त्या सर्व महामंडळाला विकास निधी आणि अधिकारी नियुक्तीची प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही थोडं थांबा, अभ्यास करा, नीट बोला.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.